काका आणलं बापू?
पोळ्या आहे.
हा.
खाली भात आहे, वरण.
जागर करत असता रानातलं जेवण आता आम्ही करणार आहोत. इथं इस्तो पेटवला आम्ही. आता मस्तपैकी कसं झालं पाहतो. आता भात पोळ्या आणल्या, वरण आणलं, जेवत आता मस्तपैकी. आता कसं झालं का आता पाहू दे. आता इकडे बसला बापू आणि इकडे आता मी जेवत. आता शेतात साप होता, काळ्या काळ्या साप होता, पांढरे चट्टे होते. बापू भाई जाऊ लागून आपण जाऊ आता घराकडे आता का?
ती 1:15 वाजले.
असं काय?
1:13 झाले.
नमस्कार भावानो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मी रानामध्ये आलो होतो डुकरं हाकलण्यासाठी. तसं मी दिवसभर आहे ना आज व्हिडिओ एडिट केले आपल्या ह्या चॅनलसाठी. तर मी त्या कुंट्याकडे गेलो, झटका मशीन कुठं करंट लास्ट का म्हणून पाच पाच गेलो होतो. तर तिथं मला दिसले डुकरं. ते डुकरं मी हाकलले, तिकडून लोकांनी केले कळले इथं हाकलले डुकरं. मग आता करंट पाच पाच आलो, एक खुटीसुद्धा मोडली आमची डुकरानं. ते खुटीसुद्धा एवढे सापडली, हे स्पेशल येतच सापडली. आणि हे इकडे काटची आपली कपाशी नाना डुकरानं नासधूस केली, तर तिकडे काटची आपली कपाशी मला आम्हाला वाचवायची आहे, कारण त्या तिकडेच काढे ना मग असे डुकरं होते. काही क्लिपा सुद्धा काढल्या, व्हिडिओ काढायला भेटलंच नाही अजिबात. पाय पळून गेले डुकरं. मी होतो इकडल्या पडता कोण, ते डुकरं तिकडून बसून होते. मी आवाज मारल्या मया काढून फोड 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 मया अंगावर येते का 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 बघा म्हणलं. ते पार तिकडे पडायला डुकरं, त्या पडताकडे पडायले. पण तिकडे आता म्हणजे डुकरं हाकलत जायला लागते. आता म्हणजे तू तास येतो यातून म्हणजे आवाज मारत जायला लागते. आणि पुन्हा गोष्ट, आज मी शेदुरी बापूजवळ बोलावली. बापू शेदुरी रातच्या टाईमले रानामध्ये घेऊन येईल. आजचं आमचं जेवण रानामध्ये होणार आहे भावांनो. नाही जेवलं रानात तर का जमन सांगा आता. आता रानामध्ये जेवण करतो. आता किती वाजता येते का, 7-8 वाजता येते का शिदोरी घेऊन. आणि मग 10-11 वाजेपर्यंत डुकरं हाकला लागते. कमीत कमी 9-10 वाजेपर्यंत डुकरं हाकला लागते, नाही तर काही फायदा नाही भावांनो, निकाल लावते. हे आपली कपाशी 1.5 एकरापैकी 0.75 एकर आपली कपाशी नष्ट केली. हे बघा जागोजागी नष्ट, इकडे सुद्धा नष्ट आहे. दाखवतो मग तुम्हाला पुढे पुढं वावरात किती ठिकाणी नष्ट आहे. अर्धी आमची कपाशी नष्ट केली. आता तुम्ही सांगा गोष्ट. हां, आता आमची कपाशी प्रत्यक्षात का 1.5 एकरा जागा आमची, मग तिथली आमची अर्धी केली नष्ट, तर आम्हाला का राहिलं खाले सांगा. हां, ते तर पावसानं निकाल लावला आणि रानडुकराने पुन्हा निकाल लावला, पुन्हा काय राहिलं आम्हाला सांगा आता. गोष्ट खतरनाक गोष्ट आहे भावनो. आता आता हे उभी राहिली कपाशी, कुठं कुठं उभी आहे अशी. इकडे आता आली भोरट, इकडे डुकरं तरच देत नाही खरं. आता तरच तिकडंच, आता तिकडे चाललो आता मी, आता खोपडीकडे चाललो मी आमच्या, सॉरी मी चाललो मारोशीकडे.
आमचं मचान बांधलं मी रानामध्ये डुकराची राखण करण्यासाठी, टेहळणी करण्यासाठी. जागोजागी आता यावर्षी आता मी बुडाकडे जाऊ नाही भावांनो, कारण तर कापूससुद्धा उडकत नाही. हे बघा कसं आम्हाला कापूस येतायला लागते. हे नख्या प्रत्येक झाडे बुडे पा कशी किती नख्या येते पा. दिसते तुम्हाला नख्या? पा दिसते तुम्हाला नख्या? पाहून घ्या. एक कापूस नाही उरकत आम्हाला. 60 किलो हो आता एका मासाचा कापूस ना 5-6 किलो. आता थोडासा वाढला, पहिला कापूस थोडा कमी झाल्यामुळे, तरी पण लई ठिकाणचा आमचा कापूस येतच आहे. त्यामुळे बाया अजिबात येत नाही. कशा येईन, बायाचा कापूसच नाही होत. तर काही काही बाया का म्हणते, 500 रुपये मजुरी द्यायला द्या म्हणते आम्हाला. आता आम्हासारखा गरीब लोक आले, एवढसा कापूस येताना 500 रुपये मजुरी देणं परवडत नाही. तर मग खायचं का? पहिलंच आपल्याला काही होत नाही यावर्षी, तर मग तिथे पुन्हा खायचं का? खरा खतरनाक गोष्ट आहे आता भावांनो. आता म्हणून आता जसं आहे तसं जीवन जगाचा आरामशीर कापूस येतात. आता आला पाहिजे नुकसान झाला, कापूस येत नाही तर बस अशी आता आमचे दिवस चालले आता आमचे. आता चाललो आता तिकडे मारुशीकडे, तुम्हाला दाखवतो मारुशी आमची कशी आहे. तर तुम्ही आमची मारुशी पाहिली असेल म्हणा, पण थोडीशी ओझरता परिचय म्हणून दाखवतो. येतं साप होता परवा, याच ठिकाणी साप होता, तेव्हापासून मी या दगडाकडून जाता. असं आता चालू आहे भावांनो. आता मी डायरेक्ट या मारुशीपासून जात आवाज मारत जातो. थोडीशी तुम्हाला दाखवतो मारुशी. त्या कोणत्यामध्ये जाऊन मला पुन्हा एक गोष्ट करायची आहे भावांनो. काळ्या थोडंसं मी केल्या जमा, पुन्हा मला काळ्या जमा करायचं आहे आणि मला थोडंसं जाळण्यासाठी हे काही तुराट्या मुलाट्या आणायचं आहे. येतं आहे हे बघ, हे मारुशीपाशी येतं आहे, पण येतं इस्त करून तेवढा फायदा नाही. खरा इस्तो तिकडे करायला लागते. आता हे आमची मारुशी पहा, संपूर्ण मारुशी आमची कशी आहे, मारुशीमध्ये आमची जागल कशी झाली, तसेच आम्ही ही मारुशी कशी बनवली, हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला पाहायचा असेल ना, समोर दिसणाऱ्या या कोणत्यातल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तो ब्लॉग आहे आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. जमलं तर व्हिडिओच्या खाली वर्णनामध्ये या मारुशी संदर्भात तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला ती लिंक देतो. हा व्हिडिओ संपल्यानंतर त्या व्हिडिओच्या लिंकवर तुम्ही जाऊन क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. चला आता मला तिकडे जात आहे, कारण तर तिकडे मग डुकरं येईन तर का फायदा. थोडंसं मला त्यातल्या तुझा घ्यायला लागते, तिथं आहे तुझा तिथं कुठं काय आहे तुझा तिथं झाला ते आता मला भावांनो. आता नाही जमत, आता लय आता लपडा होऊन गेला भावांनो, घरी जायला जमत नाही. आता लागलं, आता कळूस पडायला लागलं, आता अंधार पडायला लागला आता भावांनो. आता आमच्या कपाशीमध्ये चालता येत नाही म्हणून मी भावाच्या कपाशीतून चाललो. आता कसं आहे, मी तिकडे गेलो, तिकडं मी भुललो होतो, तुझ्या येतं नाही, तुझ्या तिकडं आहे, पुन्हा मी मागं चाललो कलून. आता कसं आहे, लोकांच्या कपाशा नाव नाही, हे बघा काहीच नाही राहिलं, नुसत्या भोरट कपाशा लोकांच्या. त्यामुळे आमची कपाशी गावात चांगली आहे, हिरवी कंच आहे. सर्व लोंढा डुकराचा आमच्याच कपाशीवर जास्त येते. हे बघा, येत्ता आलो मी, येत आहे पा तुझा ते जपून पाला ते परवा तिथं होता घुनस, काय तिथं गड्डा आहे पा, गड्डा फवारणी चालू होती, फवारणी. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल त्या शॉर्ट व्हिडिओ, त्या गड्ड्यामध्ये होती, घोण होता, तर घोणस साप होता. आमचं कुटुंब व्लॉग्स या चॅनलवर तो व्हिडिओ मी टाकला आहे. जपून काढला ते तुझा त्या तिकडे आता तार आहे, इकडे जागा अडगडीची जागा आहे. वज वज पद्धतशीर तुझा त्या काढा लागते, नाही तर मग लफडा होते. या तुझा त्या काढल्याशिवाय जमत नाही भावानो, चांगलं पाहा लागते, नाही तर मग आपडत आहे. आता कसं आहे, काढणं म्हणजे काढणं आहे आता आमच्या नशिबात. आता जेवण आहे तर आमच्या नशिबात. जास्त खोल नाही काढायला जमत, खोलातल्या तुझ्या आपल्या घेतल्या थोडशात, आपल्या येतोशाच घेऊन तिकडे जातो आता, नेऊन ठेवून देतो आता. आता येतं आणून मी ठेवून दिल्या, बापूची वाट पाहत बसतो आणि डुकरं हाकलत राहतो. तरी पण एवढ्याशा काड्यानं काही होते का नाही का मला माहीत नाही. तिकडे त्या खोपडीपाशी आपल्या थोड्याशा काड्या ठेवून आहे, जमलं तर जाच्या टाईमले बापूली सोबत घेऊन त्या काड्या इकडं मला आणायला लागेल, कारण तर आता टाईम नाही राहिला. आता खरा डुकरं हाकलायला टाईम आहे, इकडे तिकडे आता पटकायला जमत नाही. आता येतात, आता थांबतो, आता मी मुक्काम करतो. इथं वास आली काहीतरी, डुक्कर कुठेतरी आहे भावांनो. इथं वास आली, वास आली, कुठं सोडला. अरे चाललो भावांनो मी तिकडं, तिकडं बापू येत आहे. आता ह्या भावाच्या लहान लहान कपाशीतून चाललो मी आता, पटपट जातो. तिकडे बापू येत आहे, येत आहे भावांनो तिकडं. हे बघा बापू येत आहे तिकडून. आणलं बापू, का आणलं?
हे जीव आणि हे कुऱ्हाड.
आणली ना पुंगी?
कुऱ्हाड हे वाजवले.
हा हा, बरं आला लवकर तू. आता तिकडं आम्हाला झाला त्या आता आपल्याला का तिकडं मग बरं. आता बाबू ह्या मग आपण आलो नसतो तर तिथले डुकरं हाकले नसते तर आता धसले असते का आपण घरून येतपर्यंत जेवण?
तसंच होते.
मग बरं झालं आपण ते आम्ही त्या टाइमला आलो पाहिजे नाही, वाया गेलं होतं हो का, खराब गोष्ट आहे. तर आता तिकडे आता भावा बहिणींनो तिकडे जाऊन आम्हाला आता इस्तो पेटवायला लागते, जेवण करायला लागते, रान डुकरं हाकायला लागते. 11 वाजेपर्यंत कमीत कमी जायला लागते, 11च्या पलीकडे जायला लागते आले वेळ, नाही तर रात्रभर जायला लागते, पण जायला लागते, कारण तर माल आपला वाचवायचा आहे. जातो आता तिकडं. आता हे आता आपण बापून आणलं हे बघा, जेवणाचं सामान आणलं, पाणी मानी आणलं, असं लई आणलं, पुंगी हे ते आणली. तिकडे आता जातो आता भावांना आम्ही. आता काढता बाबू छोटं काय
काढतो आता, आणलं होतं.
हो.
मीच घालू.
आणलं का नाही, आणते का नाही का म्हणलं सुटर, म्हणलं बरं झालं तुम्ही सुटर आणलं, तऊ लागताय ना. हो दे मला इस्तो आता, इस्तो झाला का मग जेवण घेतो मग मी. तू जेवला बाबू?
नाही जेवलो.
नाही झाला का? यातच जेवा लागेल. हो दे मग याचा इस्तो का, मग जेवण घेऊ आपण. सरपण ओलं होतं त्या थंडीनं, त्यामुळे आता कसं तरी इस्तो पेटला भावांनो. आता हे थोडंसं धमकलं आहे, जेवण चालू करून देतो आम्ही आता दोघं. आता बापू जेवायचाच आहे म्हणते, मी जेवायचं आवाज मावाज मारतो डुकराले, जेवतो.
का का आणलं बापू?
पोळ्या आहे.
हा.
खाली भात आहे बरं.
बरं ना काय पोळ्या, खाली भात आहे. हे का आतमध्ये?
पोळ्या आहे.
पोळ्या हो का?
त्याच्या खाली काहीच नाही.
हां हां, फुसफुस केलं वाटते. भावांनो, आता आमचं रातचं जागर करत असता रानातलं जेवण आता आम्ही करणार आहोत. इथं इस्तो पेटवला आम्ही. इथं झटका मशीनचा तार आहे, हात लागायला जमत नाही अजिबात चुकून आहे. इकडं गचड आहे, काही राहते सापो सुप, काही राहते इच्चूक किटूक. तिकडं रानडुकर आहे जंगलात आणि इकडं कपाशी आहे. जेवतो आता भावांना आता आपण. आता का करते आता, जे आलं नशीब ते आता भोगावं लागते आता. बाबू, जास्त पाणी नाही आणलं का तो ना?
कमी आहे.
हां, बजा दे, काहीच नाही.
लगेच वजन होत होतं खायला.
हां, बदलवतो हेच तू. हा, कुऱ्हाड मुराड लय वस्तू आणल्या ना बापून. जेवतो आता भावांनो. कसं आहे आता, आता हे रानात जेवल्याशिवाय जमत नाही आज. तर आता जेवण खाऊन पद्धतशीर करतो आता मस्तपैकी आणि रात्रभर राहतो, नाही तर 11 वाजेपर्यंत राहतो रातची. मग त्याला घराकडे हा हो करतो ना. आता मस्तपैकी कसं झालं पाहतो आता. भात पोळ्या आणल्या, वरण आणलं, जेवतो आता मस्तपैकी. आता कसं झालं का आता पाहू दे आता. मस्त म्हणलं बाबू वरण. जबरदस्त बनलं वरण. आता तू आता जेव जेव तिकून हा.
हो, जेवतो.
चालू आहे आमचं दोघांचं जेवण. इकडे बसला बापू आणि इकडे आता मी जेवत आहे. इकडे इस्तो आहे आपला. जबरदस्त जेवण रानातचं आमचं. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. आमचं रानातलं जेवण अप्रतिम झालं. झालं भावांनो आत्ताच जेवण. आता काय आपला मुक्काम येतच. आता सकत जायचं, डुकरं हाकलत जायचे. आता शेत साप होता, काळा काळा साप होता, पांढरे चट्टे होते, कॉमन करत नावाचा साप होता. तो पुन्हा साप भे नाही आम्हाला. पुन्हा लाईटाकडे ये तिकडे जायचा. नाही बाकीचे साप आम्ही पाहिले, लय वेळा पाहिले. उजेड दिसल्यानं पुन्हा भेऊन पडते. आणि तो सामान कोणा, तो साप कोणा मसनात लाव का भे नाही अजिबात. पुन्हा इकडे ये. तर पाचव्या पाहिल्या पाचव्या आधी भोवताली. आता पाहिल्या पाचव्या आधी आता उपाय नाही. रातचा टाइम आहे, आता गचटा भक्कम आहे, डुकरं इकडे तिकडे जायचे मस्तपैकी. तिकडे झटका मशीन आहे सोबतीले आपल्या.
आणि पुन्हा इकडे इस्तो इस्तो आता असो इस्तो आपल्या जवळचा सोबती आहे असे काय आता. पण बाकी आपली सोबती आहे का? झटका मशीन येते, कचरा मचरा आपल्या सोबती आहे का सांगा तुम्ही एक गोष्ट. पण आता जीवन जगला ते भावांनो. आता काय तो आता भावांनो जाता टायमाला आता पाहू, वाटलं तर पाहू, नाही तर रात्रभर राहू येतं. जोपर्यंत थंडी थंडी लागते तोपर्यंत. थंडी सहन नाही झाली का चाललं घराकडे. मग का करते आता, उपाय नाही राहिला आता भावांनो. बापू भाई जाऊ लागून आपण जाऊ आता घराकडे आता का?
त्याला जास्त लागते कमी, भयानक थंडी आहे.
हो. तरी बाईक वाजले आहेत ना?
टाईम थांब पाहिजे.
बाबा किती वाजले बाबू?
किती 1:15 वाजले.
असं का? नाही बाबू कवी थांबतो बाबू, चल चल घराकडे चल.
1:13 आले.
आता कसं आहे भावांनो, 11 वाजेपर्यंत थांबू म्हणलं होतं, पण आम्हाला पुन्हा काय वाटते घरी जाण्यात डुकरं येईन बा. तर आता थांबलो कसं आम्ही इस्त्याच्या भरोश्यावर थांबलो. आता बाहेर जाऊ लागायला लागले, भरला इस्ता आहे, भरला इस्ता आहे तरी बाहेर जाऊ लागायला लागला. कवय थांबते म्हणलं, जाऊ म्हणलं आता. म्हणलं आता काही डुकर काही येत नाही म्हणलं, कारण त्या डुकरा टाईम आता संपला. जाऊ म्हणलं, तसा संपलाही म्हणता येत नाही, तरी पण आता कसं आहे कवळी थांबते. आता बाहेर जाऊ लागायला लागलं. आम्ही पांघराल फांगराल आम्ही काहीच नाही आणलं अजिबात. जाऊ लागलं भक्कम. जातो आता भावांनो. आता आमची ही जागा आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत जाऊ असे आमच्या गावाकडले vlog. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.